नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम तुम्हाला कोणतीही कटिंग स्टिचिंग दाखवणार नाही. तर मी आत्तापर्यंत जे जे बनवलेले युजफुल कंटेंट आहे, म्हणजे सर्वच तर नाही पण जेवढे आहेत तेवढे दाखवते, कारण की बऱ्याचशा ताई नवीन जोडले गेलेले आहेत आणि प्रत्येक वेळेस मला डबल झिपर पाऊच दाखव किंवा मग पाऊच दाखव किंवा वेगवेगळे रिक्वायरमेंट येतात तुमच्या, तर मी ते व्हिडिओ ऑलरेडी बनवलेले असतात. तर म्हटलं चला एकदा तुम्हाला दाखवूयात आपण काय काय बनवलेले आहेत ते, म्हणजे त्याची कटिंग स्टिचिंग तुम्ही बघू शकता YouTubeला varshafashion search करून तुम्हाला बाकीचे पण व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. तर चला मी तुम्हाला वन बाय वन दाखवते काय काय बनवलेले आहेत आपण ते कंटेंट. तर सुरुवात आपण या ओटीच्या रुमालापासून करूया. तर बघा, सर्वात अगोदर हा ओटीचा रुमाल बनवलेला आहे मी. तुम्ही ओटीचा बटवा पण म्हणू शकता, नवरीसाठी, डोहाळे जेवणासाठी अशा पद्धतीचा आपण साडीचे काठ वापरलेले आहेत आणि इथे पण एक नाडी आहे आणि इथे आपण ओटीचं सामान ठेवू शकतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला हा ओटीचा रुमाल दाखवलेला आहे. खूप सुंदर याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि यामध्ये सामान ठेवल्याच्या नंतर आतील साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. यामध्ये मी पूर्ण तुम्हाला सामान पण ठेवून दाखवलेलं आहे ओटीचं. तर मैत्रिणींनो, ज्या कोणत्या ताईंना असा ओटीचा रुमाल, ओटीचा बटवा शिवायचा असेल तर तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion ओटीचा रुमाल, तुम्हाला हा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जाईल. किंवा मग मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये पण याची लिंक देऊन ठेवते. या सर्वांची कटिंग स्टिचिंग ऑलरेडी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, ठीक आहे. त्यानंतर ही एक ट्रॅव्हल बॅग बनवली आहे मी, म्हणजे मोठ्या साईजमधली आहे, म्हणजे राऊंड शेपची ट्रॅव्हल बॅग दाखवायची एका जणीची रिक्वेस्ट होती, एका ताईंची, त्यासाठी बनवलेली होती. आणि त्याचबरोबर मी ट्रॅव्हल बॅगचे या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर यामध्ये मी ऑलरेडी माझं सामान भरून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला या अशीच दाखवत आहे, म्हणजे याची पूर्ण कटिंग स्टिचिंग जर तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही YouTubeला सर्च करा राऊंड शेप ट्रॅव्हल बॅग, ती पण तुम्हाला मिळून जाईल varshafashion मध्ये. त्याचबरोबर हे डॉक्युमेंट्स पाऊच आहे, तुम्ही याला याच्यामध्ये चेकबुक, पासबुक सर्व काही ठेवू शकता, बँकेचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे तुमचे. त्याचबरोबर मी डॉक्युमेंट्स पाऊचचे पण बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते पण तुम्ही सर्च केले तर तुम्हाला मिळून जाईल. आणि तशी पण मी डिस्क्रिप्शनमध्ये या सर्व व्हिडिओंची लिंक देऊन ठेवते. त्याचबरोबर मला डबल झिपर पाऊचची खूप सारी रिक्वायरमेंट येते अजूनही, आणि मी दाखवलेला आहे ऑलरेडी, तरी पण मला सारखी रिक्वेस्ट येते. पाऊचचे मी खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, तरीही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवते की अशा पद्धतीने मी डबल झिपर पाऊच दाखवलेला आहे. ज्या कोणत्या ताईंना डबल झिपर पाऊचचा व्हिडिओ हवा आहे त्यांनी YouTubeला सर्च करा varshafashion double zipper pouch, तुम्हाला हा व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जाईल. ठीक आहे, अशा पद्धतीचं दाखवलेलं आहे वेल्वेटच्या कापडाचं, खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग स्टिचिंग दाखवलेली आहे. त्याचबरोबर अजून ही पण एक अशा पद्धतीची पिशवी दाखवलेली आहे, म्हणजे एकदम रेडीमेड स्टाईल जी असती ती अशा पद्धतीची एक शॉपिंग बॅग दाखवलेली आहे. त्याचबरोबर पुन्हा एक पाऊच आहे, हे सिंगल झिपर पाऊच आहे आणि ते अगोदर दाखवलेलं डबल झिपर पाऊच आहे. यामध्ये तुम्ही पेन्सिल ठेवू शकता, इतर तुमचं सामान पण ठेवू शकता. फक्त एकाच कापडापासून बनवलेलं आहे, म्हणजे एका चौकोनी कापडापासून बनवलेले आहे. जास्त वेळ नाही लागत, अगदी कमी मेहनतीमध्ये आणि झटपट बनवून तयार होतं, अगदी रेडीमेड स्टाईल आपलं हे पाऊच.
त्यानंतर ही एक डोअरमॅट दाखवलेली आहे. तसेच मी डोअरमॅटचे खूप सारे प्रकार दाखवलेले आणि याची प्लेलिस्टच बनवलेली आहेत आपल्या चॅनलवरती. तुम्ही varshafashion चॅनलचं पेज ओपन केलं तर तुम्हाला त्यामध्ये सर्व प्लेलिस्ट मिळून जाईल सेपरेट सेपरेट. तर डोअरमॅटचे खूप सारे प्रकार आहेत, तुम्ही सर्च करा. त्याचबरोबर हे पिंपळ पानाचं पिंपळ पानाचं दुपटं एका ताईंची मला खूप आधी रिक्वेस्ट होती, तर त्यांच्यासाठी मी हे पिंपळ पानाचं दुपटं दाखवलेलं आहे. म्हणजे ज्या कोणत्या ताईंना बघायचं असेल तर तुम्ही आपण बघू शकता, लहान बाळासाठी दुपटे म्हणून खूप सुंदर आहे. आणि याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ही एक पोटली बॅग आहे आणि पोटली बॅग पण खूप सुंदर सावकाश, याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. अतिशय सुंदर आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने या पोटली बॅगची पण कटिंग स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. त्याचबरोबर हे पण एक पाऊच आहे आणि हे एकदम सिंपल पाऊच आहे पण युजफुल आहे, तुम्ही याचा नक्कीच यूज करू शकता कुठल्या ना कुठल्या प्रकारे. त्याचबरोबर ही पण एक बॅग आहे, purse पण म्हणू शकता तुम्ही याला, छोटीशी आणि अगदी एकाच चौकोनी कापडापासून बनवलेली आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही पाऊच purse मी तुम्हाला दाखवलेली आहे. याच्यापासूनच एक पाऊच दाखवलेला आहे ह्याच कापडाचा आणि एकाच म्हणजे या दोन्हींचं माप एकच होतं आणि हे पाऊच एकाच कापडापासून बनवलेले आहे. दोन्हींचा व्हिडिओ एकाच एकत्रितच दाखवलेला आहे. त्याचबरोबर ही पण एक टिफिन बॅग दाखवलेली आहे आणि ह्या टिफिन बॅगला आपण इथे वेलक्रो वापरलेले आहे ना, आतमध्ये अशा पद्धतीचे आहे. ह्या टिफिन बॅगला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खरंच मी खूप मनापासून आभार मानते. तर ब्लाऊज पीसचा यूज करून बनवलेली आहे मी आणि टिफिन बॅगचे खूप वेगवेगळे प्रकार दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ही पण एक टिफिन बॅग आहे आणि हिला मी वरतून एक झिपर पॉकेट दिलेला आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या टिफिन बॅग अगदी रेडीमेड स्टाईल दाखवलेल्या आहेत तुम्हाला, जे की तुम्ही ऑफिसला पण टिफिन म्हणून घेऊन जाऊ शकता. त्याचबरोबर मग इथे पण याला झिपर आहे, म्हणजे टू पॉकेट्सची बनवलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पण मी बरेचसे टिफिन बॅगचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, म्हणजे ब्लाऊज पीस पासून. आता हे सोफ्याचं कापड होतं, मिस्टरांनी आणलं होतं, तर तेवढ्या एकाच कापडापासून मी हे बनवलेली आहे टिफिन बॅग. त्याचबरोबर ही पण एक लॅपटॉप बॅग आहे आणि हिला टोटल आपले फाईव्ह पॉकेट्स आहे. इथे एक पॉकेट्स आहे, इथे एक पॉकेट्स आहे, हे विदाऊट झिपर आहे आणि हे जे आहे ते झिपर पॉकेट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचे तुम्ही हे लॅपटॉपचं माप घेऊन पण शिवू शकता, पण माझ्याकडे लॅपटॉप नव्हता त्यामुळे मी मला जसं माझ्याकडे माझ्या पद्धतीने शिवलेलं आहे. तुम्ही यामध्ये लॅपटॉप पण ठेवू शकता, फक्त याची जी गोलाई आहे ती तुम्हाला कमी ठेवायची आणि बॅक साईडला पण अजून एक आपलं पॉकेट्स आहे. ठीक आहे, म्हणजे अशा पद्धतीने एक दोन तीन चार आणि हे मेन पॉकेट, असे पाच पॉकेटची आपली ही लॅपटॉप बॅग दाखवलेली आहे. पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion laptop bag, तुम्हाला याची कटिंग स्टिचिंग मिळून जाईल. ठीक आहे, त्यानंतर मी एक कमळ आसन दाखवलेलं आहे आणि हे पण खूप छान आहे. म्हणजे ॲमेझॉनवरती मी बघितलं होतं चेक करून, तर याची किंमत साडेसातशे रुपये होती. तर म्हटलं चला आपण हे घरीच बनवूया कमी खर्चामध्ये. आणि इकडे पण आपण अस्तरचा कपडा वापरलेला आहे, मध्यभागी आपण ब्लाऊजला गळ्याला वापरतो तो कॅनव्हास पेपर वापरलेला आहे. तुम्ही YouTubeला सर्च केलं ना varshafashion कमळ आसन, तर तुम्हाला हा व्हिडिओ मिळून जाईल, किंवा मग या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही यांची लिंक तुम्हाला देणारच आहे कटिंग स्टिचिंगची. आणि बघा लेस लावल्यामुळे अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक आलेला आहे आपल्या कमळ आसनला. त्याचबरोबर मी इथे साडी कवर दाखवलेला आहे. हे साडी कवर म्हणजे या अगोदर पण मी साडी कव्हरचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, पण ह्या साडी कव्हरमध्ये आपल्या टोटल नऊ ते दहा साड्या बसतात आणि या अगोदर मी चार साड्या बसतील असं एक साडी कव्हर दाखवलेलं आहे. त्याचबरोबर पाच सहा साड्या बसतील अशा पद्धतीचं पण आहे आणि याच्यामध्ये आपल्या टोटल अशा नऊ ते दहा साड्या बसतील. त्याचबरोबर मी इथे कडेकडेला हँडल पण दिलेले आहे. त्यामुळे त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये ब्लँकेट्स पण ठेवून ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजमध्ये आहे. यामध्ये किमान तुमचं एक ते दोन ब्लँकेट आरामात बसतील, कारण की आता सध्या पण मी यामध्ये ब्लँकेट आणि एक पिलो ठेवलेली आहे, म्हणजे याचा शेप तुम्हाला दिसावा प्रॉपर त्यासाठी. ठीक आहे, हे माझ्या मम्मीच्या साडीपासून बनवलेलं आहे. ॲक्च्युली मम्मीच्या खूप साड्या येतात मला कापण्यासाठी. मम्मीच्या म्हणजे ज्या साड्या ती टाकून देते, वापरून वापरून खराब झालेल्या असतात, तर त्या साड्यांचा मी रियूज केलेला आहे. त्याचबरोबर ही एक स्लिंग बॅग दाखवलेली आहे. हे ॲक्च्युली रेक्झिनच्या कापडापासून बनवलेली आहे मी, अगदी रेडीमेड स्टाईल, आणि ही स्वतः मी वापरते सध्या. मला फार आवडतात स्लिंग बॅग, कारण की मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर इथे पण आपले एक पॉकेट्स आहे, त्यानंतर इथे मेन पॉकेट्स आहे आणि बॅक साईडला पण आपलं तिसरं पॉकेट आहे. म्हणजे टोटल आपली ही थ्री पॉकेट्सची स्लिंग बॅग आहे. स्लिंग बॅगचे पण खूप सारे व्हिडिओ आहेत, म्हणजे ब्लाऊज पीस पासून आहेत, रेक्झिनच्या कापडापासून आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि ही अगदी रेडीमेड स्टाईल बनवलेली आहे मी आणि मला पर्सनली मला खूप आवडते आणि मी स्वतःही सध्या तरी वापरतेच आहे. आणि मी असे भरपूर कंटेंट आहे की जे मी स्वतः शिवलेले आहे ते मी स्वतःच वापरते आणि प्लस नातेवाईकांना पण गिफ्ट करत असते. त्याचबरोबर ही पण एक साडीपासून बनवलेली शॉपिंग बॅग आहे आणि ही वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे इकडे आपण एका साईडला फोल्ड करून इथे एक वेगळी डिझाईन बनवलेली आहे आणि ही एकच पॉकेट आहे. हे तुम्ही भाजीपाला वगैरे आणण्यासाठी किंवा किराणा सामान वगैरे आणण्यासाठी पण वापर करू शकता. त्याचबरोबर साडी कव्हरमध्ये मी एक सिंगल साडी कव्हर पण दाखवलेला आहे. त्याचबरोबर मोठे तर मगाशी तुम्हाला एक दाखवलंच मी. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीचे सिंगल साडी कव्हरचे पण दोन व्हिडिओ आहेत. त्याचबरोबर ब्लाऊज कव्हरचे पण आहेत. त्याचबरोबर कव्हरचे म्हटलं तर खूप सारे व्हिडिओ आहेत, म्हणजे mixer cover, fridge cover, cooler cover, पुन्हा ब्लँकेट्स कव्हर, लॉन्ड्री बॅग, रोटी कव्हर, खूप खूप सारे कव्हरचे व्हिडिओ आहेत. टी व्ही कव्हर तुम्ही YouTubeला सर्च केलं ना तर तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळून जातील. त्याचबरोबर पुन्हा हे एक पाऊच आहे, हे पण अगदी सिंपल आहे आणि अगदी खूप सुंदर असं आहे, म्हणजे अट्रॅक्टिव्ह आहे. आणि बघा या साडीपासूनच बनवलेलं आहे, ज्यापासून आपण एक बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवली होती आणि त्याचाच साडीचा कपडा घेतलेला आहे मी आणि त्याच साडीपासून आपण हे खूप सुंदर असं हे पाऊच बनवलेलं आहे, जे की खूप युजफुल ठरतात असे छोटे छोटे पाऊचेस पण. त्यानंतर हे पण एक साडीपासून बनवलेली purse आहे. ॲक्च्युली या purse ला तुम्ही खूप छान असा भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी खूप मनापासून आभार मानते. आणि ही पण माझ्या मम्मीच्या साडीपासूनच बनवलेली आहे आणि हिला बघा झीप वेगळ्या पद्धतीने लावलेली आहे आणि हिचं मी तुम्हाला समजलं नव्हतं झीप कशा पद्धतीने लावली, तर ते पण मी अगदी डिटेल पुन्हा एक व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. त्याचबरोबर मी इथे पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा जुगाड दाखवलेला आहे आतमध्ये, म्हणजे आता व्यवस्थित दिसतंय की नाही मला माहित नाही, ह्या अशा पद्धतीचं इथे एक पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी एक पॉकेट दिलेला आहे. यामध्ये पाण्याची बॉ-, बॉटल तुम्ही आरामात ठेवू शकता. त्याचबरोबर इथे पण एक छोटं पॉकेट आहे, त्यामध्ये तुम्ही मोबाईल ठेवू शकता. अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर वरतून पण आपलं एक पॉकेट आहे, म्हणजे टोटल अशी फोर पॉकेटची आपण ही साडीपासून अगदी रेडीमेड स्टाईल अशी purse बनवलेली आहे, जे की वयस्कर महिलांना खूप आवडतात आणि अशाच वापरतात ते. माझी मम्मी तर अशीच वापरते आणि मी मम्मीसाठीच गिफ्ट करणार आहे, कारण की तिचीच साडी आहे आणि तिच्या साडीपासूनच मी बनवलेलं आहे. त्याचबरोबर अजून एक त्याच साडीपासून बनवलेली मी ही एक purse आहे, याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आपल्या varshafashion या चॅनलवर मिळून जाईल. आणि हिला आपण टू पॉकेट्स बनवलेले आहे, इथे एक आहे आणि इथे एक आहे, म्हणजे वेगवेगळ्या साईजच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अशा आपण हे प्रकार बघितलेले आहेत ह्या purse चे म्हणा पाऊचचे, आणि जे की युजफुल असतात, तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता, मल्टिपल यूज करू शकता, तुमच्या मम्मीला वगैरे गिफ्ट करू शकता किंवा इतर रिलेटिव्समध्ये पण गिफ्ट करू शकता किंवा तुम्ही स्वतः पण वापरू शकता. अशा पद्धतीचे अशी वाटत पण नाही की आपण ही साडीपासून बनवलेली आहे, अगदी सुंदर अशी दिसत आहे. त्याचबरोबर मी एक रक्षाबंधनसाठी एक वॉलेट दाखवलं होतं जीन्स पॅन्टपासून, जी की खूप रिक्वेस्ट होती मला की जेंट्स वॉलेट बनवून दाखवा म्हणून. तर अशा पद्धतीने वरती आपल्या इथे A T M, PAN card, Aadhaar card वगैरे वगैरे तुम्ही ठेवू शकता. फोर पॉकेट्स आहे वरती आणि इथे एक मेन पॉकेट आहे. अशा पद्धतीचं फक्त जीन्स पॅन्टपासून आपण हे बनवलेलं आहे. याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला varshafashion या चॅनलवर मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देऊन ठेवते. त्याचबरोबर ही पण एक खूप मोठ्या साईजमधली अशी एक पिशवी आहे, मोठी साईज म्हणा, म्हणजे बाजारा वगैरे किंवा किराणा वगैरे सामान आणण्यासाठी, ग्रोसरीज वगैरे त्यासाठी तुम्ही वापरू शकता. याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आपल्या varshafashion या चॅनलवर मिळून जाईल. हे पण एक पाऊच आहे आणि हे पाऊच मी सध्या स्वतः वापरते. याच्यामध्ये माझं मेकअपचं सामान वगैरे ठेवलेलं असतं, म्हणजे काही छोटासा आरसा वगैरे म्हणा किंवा मग मेकअपचं सामान वगैरे, टिकल्याचे डब्बे वगैरे, सिंदूर इकडे तिकडे पडतं, तर तुम्ही अशा पद्धतीने पाऊच बनवून त्याचा वापर करू शकता. जे की छोटे छोटे वस्तू असतात ते आपल्याला सापडत नाही ऐन टायमाला, सेफ्टी पिना वगैरे, तर त्यासाठी मी मी स्वतःच यूज करते. मी शिवलेले कितीतरी कंटेंट मी स्वतःच यूज करते आणि काही इतरांना पण देतच असते. अशा पद्धतीचा आहे. याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. आणि इथे जुन्या साडीचा लेसचा वापर करून बनवलेला आहे. खूप युजफुल ठरतात असे छोटे छोटे पाउचेस पण आणि शिवायला पण सोपे असतात. त्यानंतर ही एक purse मी रिसेंटली आत्ता सध्याच नवीन नवीनच, म्हणजे मला वाटतं एक दोन दिवसापूर्वीच मी हिचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. ही पण एक साडीपासूनच बनवलेली आहे. त्या ज्या साडीपासून मी अगोदर पण एक पाऊच दाखवला आणि एक बॉक्स प्लेट फ्रॉक दाखवली आणि त्याच साडीपासून हा उरलेल्या कापडापासून बनवलेली आहे. हिला आपले टोटल असे टू पॉकेट्स आहे आणि युनिक डिझाईनचे आहे, डिफरंट टाईपचे आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे मी पर्सेस तुम्हाला दाखवलेले आहेत, जे की खूप युजफुल ठरतात. एव्हरीडे यूज करू शकता, शॉपिंग बॅग म्हणून वापरू शकता आणि विकत घेण्यापेक्षा स्वतःच्या हाताने जे आपण बनवतो ना ती बघा अगदी रेडीमेड स्टाईल पण दिसते आणि एकदम युनिक दिसते आणि वापरायला पण छान आहे. किंवा मग तुम्हाला कोणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे, अशा पद्धतीचं आहे. आणि बघा किती सुंदर अशी आहे. याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आपल्या varshafashion या चॅनलवर मिळून जाईल.
त्याचबरोबर ही पण एक purse आहे. ॲक्च्युली ही purse मला प्रचंड आवडलेली आहे, म्हणजे इतकी सुंदर आहे की झटपट पण बनवून तयार होते आणि बॉक्स प्लेट डिझाईन आलेली आहे. त्याचबरोबर फक्त एकाच ब्लाऊज पीसचा एकच आयताकृती कापड घेतला होता मी आणि त्यापासूनच बनवलेली आहे आणि झटपट तर बनवून तयारच होते, पण खूप अट्रॅक्टिव्ह आहे आणि यामध्ये सामान पण खूप असं बसतं आपलं. यामध्ये जवळजवळ तीन डब्बे बसतात, एक पाण्याची बॉटल आणि अजून पण दिसायला छोटी दिसते पण सामान खूप बसतं यामध्ये. आणि त्याचबरोबर हिचं बॉटम पण तुम्ही बघू शकता, अगदी म्हणजे इतकी अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक आहे की ही मला जेव्हा मी जी शिवून झाली त्यावेळेस मला इतकी प्रचंड आवडली ना, ही कुणाला देण्या-, देण्याचं पण माझं मन होत नाही, मला इतकी आवडलेली आहे ही पिशवी. तर बघा अशा पद्धतीची आहे, खूप सुंदर आहे. याची पण कटिंग स्टिचिंग तुम्ही सर्च करा किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण या सर्वांची कटिंग स्टिचिंग देऊन ठेवते. त्याचबरोबर या अशा पद्धतीचं मी पिलो दाखवलेली आहे राऊंड शेप. ज्या नवीन, ज्या पहिल्यापासून माझे व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीत आहे, पण ज्या ताई नवीन जोडले गेलेल्या आहेत त्या ताईंसाठी सांगते. पिलो कव्हरचे पण मी खूप सारे व्हिडिओ दाखवले आहे, म्हणजे चौकोनी पिलो जे स्टँडर्ड साईजचे असते, त्याचबरोबर लोडचं कव्हर पण दाखवलेलं आहे. खूप सारे युजफुल व्हिडिओ दाखवलेले आहेत, जर तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. YouTubeला सर्च करा Varsha fashion pillow cover, Varsha fashion load cover, Varsha fashion sari cover, तुम्हाला सर्व व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. जो व्हिडिओ बघायचा असेल त्याचं नाव आणि माझ्या चॅनलचं नाव तुम्ही त्यात मेन्शन करायचं, म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ येऊन जातील. त्याचबरोबर गॉगलसाठी पण मी एक स्टँड दाखवलेला आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये चष्मा गॉगल्स असतात तर ते ठेवण्यासाठी इकडे तिकडे पडतात आणि ऐन टायमाला जेव्हा आपल्याला लागत असतं तेव्हा सापडत नाही, तर तुम्ही ते अशा पद्धतीने मी ते इथे तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट लावते, कारण की आता मी ते भिंतीला टांगलेले आहे, सध्या घेऊन नाही बसले ते. आणि त्याचबरोबर रोटी कवर पण आहे समोर, मी ते वापरते पण आहे सध्या, माझं त्यात सामान पण आहे, त्यांच्या स्क्रीनशॉट पण मी लावते तुम्हाला इथे. तर या व्यतिरिक्त पण खूप सारे व्हिडिओ आहेत चॅनलवर, तुम्ही असेच तुम्हाला शिवणकामाची आवड असेल व्हिडिओ बघण्याची तर प्लीज लाईक पण करत चला व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल, पहिल्यांदा आपल्या varshafashion या चॅनलवर आला असाल तर तुम्हाला असेच bestoutofwaste, टाकाऊपासून टिकाऊ, ओल्ड क्लॉथचा रियूज आणि खूप मस्त असे युनिक डिझाईनच्या डिफरंट टाईपच्या आणि हटके आयडिया बघायला आवडत असतील तर नक्कीच आपल्या varshafashion चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला आपले आजचे दाखवलेले हे कंटेंट युजफुल ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.